नांदेडजवळच्या बोंढार येथील अक्षय भालेराव, परभणी येथील शहीद सोमनाथ सूर्यवंशी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीकरता संविधान समर्थन समिती नांदेडच्या वतीने महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महामोर्चा काढण्यात आला. जातीयवादी मानसिकतेतून कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाने महिलांचा विनयभंग करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करावे, दोषींवर अॅट्रॉसिटी व खुनाचा गुन्हा दाखल करून कारवाई करावी, सोमनाथ सूर्यवंशी व विजय वाकोडे यांच्या परिवाराला 1 कोटींची आर्थिक मदत तसेच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील गुन्हेगारांवर तातडीने कार्यवाही करावी आदी मागण्यांचे निवेदन संविधान समर्थन समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद, अमित शाह मुर्दाबाद.
पूर्ण महाराष्ट्र परभणीच्या प्रकरणामध्ये जळत आहे आणि परवाच परभणीमधून मुंबईपर्यंत न्याय मागण्यासाठी जो लॉंग मार्च मोर्चा निघालाय, त्या मोर्चाला सुद्धा सॅल्यूट आहे आणि महाराष्ट्रामधल्या सर्व जाती धर्माची लोक त्या मोर्चामध्ये सामील होऊन त्या महाराष्ट्र शासनाला न्याय मागत आहेत, प्रशासनाला न्याय मागत आहेत. पण महाराष्ट्र शासन आणि प्रशासन अद्याप मूग गिळून बसलेलं आहे का. आणि त्याच औचित्य साधून आज नांदेड जिल्ह्यामध्ये 20 तारखेला जो मोर्चा सगळ्या नांदेड जिल्ह्याला आवाहन केलं होतं, शेकडो हजारो कार्यकर्ते या ठिकाणी आले होते, सर्व पक्षाचे सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी आले होते आणि याचा काही निकाल निघत नाही ही सगळ्यात मोठी खंत आहे. म्हणून आम्ही याच्यावरच थांबणार नाही. आताच कलेक्टर अभिजित राऊत साहेबांना आम्ही निवेदन दिलो, आमचं जर समाधान जर झालं नाही तर संविधान प्रेमी परत रोडला येतील. आणि मला असं म्हणायचंय की या देशाच्या संसदला आणि या महाराष्ट्राच्या मंत्रालयाला असं म्हणायचंय की एखाद्या मस्जिदवर, एखाद्या मंदिरवर, एखाद्या गुरुद्वाऱ्यावर, एखाद्या चर्चवर, एखाद्या विहारावर जर हल्ला झाला, एखाद्या झेंड्यावर जर हल्ला झाला तर तिथला सर्व समाज, सर्व जात बाहेर निघते आणि त्या ठिकाणी सरकार झुकते आणि त्या हल्ला करणाऱ्यावर की नाही गुन्हा दाखल होतो. तसं तर ज्या संविधानामुळं हा पूर्ण देश चालतो, ज्या संविधानामुळे या देशाला स्वातंत्र्य मिळाले, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला ज्या प्रत्येक कार्यालयामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी आहे की नाही या तिरंगी झेंड्याला आम्ही सॅल्यूट देतो. या तिरंगी झेंड्यासाठी हजारो लाखो लोक मेली, 200 वर्षाच्या इतिहासाला इंग्रजाला आहे की नाही पळून लावलं आणि त्या झेंड्यावर, त्या संविधानावर, त्या बाबासाहेबाच्या याच्यावर हल्ला झालेल्या त्या हल्ला करणाऱ्याला हे मनुवादी सरकार, देवेंद्र फडणवीसचे सरकार आणि मोदी सरकार काहीच करत नाही. हे सगळ्यात मोठं खंत आहे. म्हणून आज नांदेड पेटलंय, पूर्ण परभणी पेटलंय, महाराष्ट्र पेटलंय. सर्व जाती धर्माची लोक, मराठा, ओबीसी, मुस्लिम, सर्व जाती धर्माची लोक आज आहे की नाही नांदेडच्या रस्त्यावर आलेत प्रत्येक घरामध्ये. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस जर याला जर न्याय जर देता आला नाही त्यांना, तर मी असं म्हणेन की त्यांनी आणि त्याच्या सरकारने राजीनामा द्यावा. हा, आणि नाही जर दिला तर जे बी मारेकरी आहेत त्यांना कठोर शिक्षा द्यावी, एवढीच आमची माग आहे. झालं नाही तर आम्ही रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आम्ही आमच्या पद्धतीनं परत रोडला उतरू, परत आंदोलन मोर्चे करू, परत प्रशासन आणि शासनाला धारेवर धरू, एवढं या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
परभणी येथे 10 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये जे काही संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्या अनुषंगाने परभणीमध्ये जो काही मार्च निघाला होता आणि त्यानंतर पोलिसांनी जे काही कोम्बिंग ऑपरेशन केलं, तर त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये 2 लोक मारल्या गेली. त्याच्यामध्ये सूर्यवंशी नावाचा एक PhD करणारा, लॉ करणारा विद्यार्थी जो आहे तो त्याच्यात मारला गेला, सोमनाथ सूर्यवंशी. त्याचबरोबर जे आहे ते 2 महिला जखमी आहेत, अनेक पुरुष मंडळी जखमी आहेत. ह्या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने जे आहे ते आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की या प्रकरणातले जे मुख्य आरोपी आहेत अशोक भोरबांड, तर 1 महिना होत आहे त्यांना निलंबित करू, त्यांच्यावर अद्यापही FIR झालं नाही. FIR ला भारतीय न्यायसंहितेमध्ये FIR म्हणजे first information report. First information जी फिर्यादीची असते ती घ्यायची असते आणि तक्रार दाखल करून घ्यायची असते आणि इन्व्हेस्टिगेशन करून नंतर मग जे आहे ते चार्जशीट दाखल होत असते. तर आमचं असं म्हणणं आहे, आमच्या अनेक लोकांचे बयान आहेत की अशोक भोरबांड, त्या मोंढा पोलीस स्टेशनचे PI मरे, त्याचबरोबर त्यांचे जे काही साक्षीदार आहेत आणि जे व्हिडिओमध्ये मारहाण करताना लोक आहेत म्हणजे पोलीस कर्मचारी, त्या सर्वांवर FIR झाले पाहिजे. त्याच्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्याचसह विनयभंगाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ह्या सगळ्यांवर जे आहे ते फौजदारी स्वरूपाची कारवाई जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते महाराष्ट्र शासनाच्या गृह खात्याकडून आणि IG विभागाकडून झाली पाहिजे. या मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी मोर्चामध्ये आलेलो होतो. या मोर्चामध्ये बीडचा झालेला सरपंच देशमुख यांचा खून असेल किंवा नांदेडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनुषंगाने झालेला जो काही अक्षय भालेरावचा खून असेल, या मागण्या होत्या. EVM ची मागणी होती आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की नांदेडमध्ये जो काही खून झालेला होता तर त्या खुनाच्या अनुषंगाने जे आहे ते LCB ला त्वरित ते रेफर करून यामध्ये LCB ने जी फाईल थांबवलेली आहे ज्याच्यामुळे सरकारी वकील अद्याप मिळालेला नाही, तर तो सरकारी वकील मिळावा म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या पातळीवर जे आहे ते वैयक्तिक दखल घेऊन तात्काळ मी कारवाई करायला होतो असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
आज नांदेडमध्ये माननीय जिल्हाधिकारी कार्यालय भारतीय संविधान समर्थन आणि रिपब्लिकन सेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने जे होत चाललेलं महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये परभणी प्रश्न असेल, बीड असेल, हे बोंडार हवेली नांदेड असेल, यामध्ये बहुजन समाजातल्या अनेक युवकांचा खून केला जातोय. त्या अनुषंगानं नांदेडमध्ये आज भारतीय संविधान समर्थक रिपब्लिकन सेनेच्या वतीने आज भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. आमची अशी मागणी आहे की ज्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी बीडचा सरपंच देशमुख, त्यानंतर अक्षय भालेराव आणि विजयदादा वाकोडे या प्रशासनाकडून त्यांचा जे त्या ठिकाणचं जे काही पोलीस प्रशासन असेल, कोठडीमध्ये त्यांचा जे खून झालेला आहे त्यांना न्याय मिळावं आणि या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचं आव्हान आहे की आपण जे काही घटना घडल्यात यांची गांभीर्याने लक्षात दखल घेऊन जे कोणी प्रशासनाने जो त्या तिथला खून केलेला आहे, अक्षय भालेराव असेल, त्या ठिकाणचा देशमुख असेल या सोमनाथ सूर्यवंशी असेल, या हत्यारांचा त्यांचा छडा लागला पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. ही आमची आज या रिपब्लिकन सेनेच्या वतीने आव्हान आहे. आणि सरसेना आंबेडकर साहेब काल औरंगाबाद या ठिकाणी मराठा मोर्चामध्ये सामील होते, म्हणून आम्ही या नांदेडमध्ये या मोर्चाच्या अनुषंगानं सांगू इच्छितो की इथले जे कोणी कर्ते करत आहेत त्यांना कडक शासन झालं पाहिजे. या प्रसंगी एवढंच बोलतो, इथं थांबतो.